नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज एकादशी विशेष विठ्ठलाचे सुंदर भजन आपण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आज आहे एकादशी, एकादशी, चला जाऊ पंढरीसी. आज आहे एकादशी, एकादशी, चला जाऊ पंढरीसी. हो, आज आहे एकादशी, एकादशी, चला जाऊ पंढरीसी. चंद्रभागे करू स्नान, चंद्रभागे करू स्नान, घेऊ देवाचे दर्शन, घेऊ देवाचे दर्शन. ओ एकादशी, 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 चला जाऊ पंढरीसी. हो, आज आहे एकादशी, एकादशी, चला जाऊ पंढरीसी. टाळ मृदुंग वाजती, टाळ मृदुंग वाजती, पुढे वैष्णव नाचती, पुढे वैष्णव नाचती. एकादशी, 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 चला जाऊ पंढरीसी. हो, आज आहे एकादशी, एकादशी, चला जाऊ पंढरीसी. तुका म्हणे पंढरपूर, तुका म्हणे पंढरपूर, साधू संतांचे माहेर, साधू संतांचे माहेर. तुका म्हणे पंढरपूर, साधू संतांचे माहेर.
एकादशी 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 चला जाऊ पंढरीसी. ओ आज आहे एकादशी एकादशी चला जाऊ पंढरीसी, चला जाऊ पंढरीसी, चला जाऊ पंढरीसी. विठ्ठल विठ्ठल म्हणे माऊली, विठ्ठल विठ्ठल म्हणे माऊली, नाम घेता गेले समाधी, नाम घेता गेले समाधी. विठ्ठल विठ्ठल म्हणे माऊली, नाम घेता गेले समाधी, नाम घेता गेले समाधी. भिंत चालविली चारी भावंडांनी, चांगदेव आले लोटांगणी. भिंत चालविली चारी भावंडांनी, चांगदेव आले लोटांगणी. शरण आलो तुम्हा माऊली, शरण आलो तुम्हा माऊली, नाम घेता गेले समाधी, नाम घेता गेले समाधी. विठ्ठल विठ्ठल म्हणे माऊली, विठ्ठल विठ्ठल म्हणे माऊली, नाम घेता गेले समाधी, नाम घेता गेले समाधी, नाम घेता गेले समाधी. गजर होतो इंद्रायणी तीरी, राम कृष्ण कृष्ण हरी. गजर होतो इंद्रायणी तीरी, राम कृष्ण कृष्ण हरी. रडे मुक्ताबाई सुंदरी, रडे मुक्ताबाई सुंदरी, नाम घेता गेले समाधी, नाम घेता गेले समाधी. विठ्ठल विठ्ठल म्हणे माऊली, विठ्ठल विठ्ठल म्हणे माऊली, नाम घेता गेले समाधी, नाम घेता गेले समाधी, नाम घेता गेले समाधी. नामा म्हणे ज्ञानोबा माझा प्राणप्रिय आहे जीवाचा. नामा म्हणे ज्ञानोबा माझा प्राणप्रिय आहे जीवाचा. इंद्रायणी ती गही वरली, इंद्रायणी ती गही वरली, नाम घेता गेले समाधी, नाम घेता गेले समाधी. विठ्ठल विठ्ठल म्हणे माऊली, विठ्ठल विठ्ठल म्हणे माऊली, नाम घेता गेले समाधी, नाम घेता गेले समाधी, नाम घेता गेले समाधी. कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडार भरोसायाचा नाही, जीव पाण्याचा बुडबुडार भरोसायाचा नाही, जीव पाण्याचा बुडबुडार भरोसायाचा नाही. जीव चालता चालता, जीव हालता हालता, जीव चालता चालता, जीव हालता हालता, काही बोलता बोलता रे भरोसायाचा नाही, काही बोलता बोलता रे भरोसायाचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसायाचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसायाचा नाही. असो महालातला जीव या झोपडीतला जीव, असो महालातला जीव या झोपडीतला जीव, जातो शरीरातला जीव रे भरोसायाचा नाही. जातो शरीरातला जीव रे भरोसायाचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसायाचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसायाचा नाही. जीव कितीतरी सांभाळा माया लावूनी कवटाळा. जीव कितीतरी सांभाळा माया लावूनी कवटाळा. कधी कापून जाईल गळा रे भरोसायाचा नाही. कधी कापून जाईल गळा रे भरोसायाचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसायाचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसायाचा नाही. हरिनामाचा लागो छंद नको जीवाला भलताच फंद. हरिनामाचा लागो छंद नको जीवाला भलताच फंद. एकनाथ लुटी आनंद हो भरोसायाचा नाही. एकनाथ लुटी आनंद हो भरोसायाचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसायाचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसायाचा नाही. कुंभार घडवितो घडा त्या घड्याला जातो तडा. कुंभार घडवितो घडा त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसायाचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसायाचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसायाचा नाही. थोडी फार सेवा घ्यावी पदरात, थोडी फार सेवा घ्यावी पदरात. मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात.
थोडी फार सेवा घ्यावी पदरात, थोडी फार सेवा घ्यावी पदरात. मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात. हार गजरे नाही कामाचे, हार गजरे नाही कामाचे, देव आहे फुलाच्या पाकळीत, देव आहे फुलाच्या पाकळीत. मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात. थोडी फार सेवा घ्यावी पदरात, थोडी फार सेवा घ्यावी पदरात. मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात. पुरण पोळी नाही कामाची, पुरण पोळी नाही कामाची, देव आहे चटणी भाकरीत, देव आहे चटणी भाकरीत. मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात. थोडी फार सेवा घ्यावी पदरात, थोडी फार सेवा घ्यावी पदरात. मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात. गादी बिछाणे नाही कामाचे, गादी बिछाणे नाही कामाचे, देव आहे फाटक्या गोधडीत, देव आहे फाटक्या गोधडीत. मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात. थोडी फार सेवा घ्यावी पदरात, थोडी फार सेवा घ्यावी पदरात. मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, देव आहे सगळ्यांच्या हृदयात, देव आहे सगळ्यांच्या हृदयात. मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात. थोडी फार सेवा घ्यावी पदरात, थोडी फार सेवा घ्यावी पदरात. मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात, मन माझे रमले भजनात. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.